नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सगळे गाववाले आता विठुरायाच्या मंदिरात आलेले असतात. तेव्हा सगळे आता विठुरायासमोर हात जोडतच कळवळत म्हणत असतात, विठुराया हे सगळं थांबव रे, अरे बघ ना आमच्या गावातील मुलांना काय होतंय, विठुराया तू काहीतरी कर, हे सगळं थांबव, वाचव आमच्या मुलांना. आता मात्र ज्या बाईचा मुलगा गेलेला असतो ती आपल्या मुलाला घेऊन तिकडे मंदिरात आलेली असते, रडत असते आणि म्हणत असते, विठुराया माझ्या मुलाला वाचव, काहीतरी कर. आता मात्र नानाजीजी तिकडे आले असतात. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे हे सगळं काय आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना मलाही समजेन असं झालंय काय आहे. आता मात्र वरती ओट्यावरती शशिकला आणि जय उभे असतात. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, थांबा थांबा, आता रडून कडून काही उपयोग नाही आहे. मी म्हणत होते आपल्या गावात कोप होणार, काहीतरी होणार, पण माझं कोणी ऐकलं नाही आणि आता आता बसलेत रडत. अजूनही वेळ गेली नाही आहे, तुम्हा सगळ्यांना काही सुचत नाही, तुम्ही फक्त रडतायत, पण तुम्हा सगळ्यांना वाचवण्यासाठी, आपलं हे गाव वाचवण्यासाठी मी नक्की काहीतरी करणार. त्यासाठीच मी असं कुणाला तरी बोलवलं आहे जे नक्की यावरती काहीतरी उपाय सांगेल. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, असं कोण आहे ते, कोण आहे जे हे सगळं थांबवेल? त्याच वेळेस आता लगेच शशिकला हात करते आणि म्हणू लागते, हे बघा इकडे आहेत ते. आता मात्र महागुरुजी आलेले असतात. तेव्हा नाना जीजी सगळेजण आता गुरुजींकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता गुरुजी ओट्यावरती उंच उभी असताना सगळे लोक ओरडतच म्हणू लागतात, गुरुजी काही करा, हे सगळं थांबवा हो गुरुजी, आमच्या गावातील मुलं वाचवा गुरुजी. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, थांबा, आता कोणीही काही बोलून उपयोग नाही आहे, कारण जे केलं आहे ना तुम्ही ते चुकीचं केलं आहे आणि त्यामुळे या पंढरपुरात आता मोठं संकट येणार. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, नाही नाही गुरुजी, यावर काहीतरी उपाय काढा आणि हे सगळं थांबवा गुरुजी. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, नाही, कारण तुम्ही चूक केली आणि त्याची शिक्षा तुम्हाला होणार. या विठुरायाच्या पंढरीत जेव्हा चोरी झाली तेव्हा तुम्ही कुठे होता, काय करत होता सांगा ना. त्यामुळे आता या देवाचा कोप होणार आणि हे सगळं गावाला भोगावं लागणार, अनर्थ घडणार आहे. आता मात्र सगळे लोक घाबरतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गुरुजी असं नका बोलू, खरंच असं नका बोलू. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, आता हे सगळं थांबवणारं आपल्या काही हातात नाही आहे, हे कोणीही थांबवू शकत नाही, कारण पंढरपुरामध्ये देवाचा कोप झाला आहे आणि याचा विनाश होणार आणि तो सगळ्यांना भोगावा लागणार. आज फक्त मुलांना त्रास होतोय पण उद्या सगळ्यांना होणार आणि मोठं संकट येणार, सगळं गाव नष्ट होणार. आता मात्र गाववाले खूपच घाबरलेले असतात. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, पण गुरुजी यावरती काहीतरी उपाय असेल ना, तो उपाय काढा ना, तुम्ही काहीतरी करा ना. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, नाही, यावरती आता कुठलाही उपाय नाही आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी पापात सहभागी झालात ना, तुम्ही चोराला पाठीशी घातलं, त्याची साथ दिली ना, त्यामुळे आता देवाचा कोप तर होणार आणि याची शिक्षा सगळ्यांना भेटणार. तेव्हा लगेच गाववाले आता एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, हो, कारण ही चोरी त्या रायाने केली आणि त्या रायाला तुम्ही पाठीशी घालताय, ही खूप मोठी चूक करताय आणि आता हे सगळं तेव्हाच थांबेल जेव्हा या पापाला प्रायश्चित्त करावं लागेल. त्यावर लगेच गाववाले म्हणतात, गुरुजी मग आता काय करायचं, आता हे सगळं कसं थांबेल गुरुजी? त्यावर लगेच त्या मुलाची आई रडतच म्हणू लागते, गुरुजी अहो माझा एकुलता एक मुलगा होता हो, आता तो गेला, मी काय करू जगून, सांगा ना गुरुजी. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, समजलं गुरुजी काय बोलतायत ते, मी सांगत होते त्या रायाची बाजू घेऊ नका, पण नाही, तो चोरी करू शकत नाही, तो असं नाही तसं नाही बोलत होता ना, मग आता घ्या, आता त्या रायामुळे ना सगळ्या गावाला भोगावं लागणार आहे आणि आता हे सगळं गाव नष्ट होणार आहे. आता मात्र नानाजीजीला तर धक्काच बसतो, रायावर तर का नावं घेतायत आणि राया असं काही करू शकत नाहीये. तेव्हा लगेच आता इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र खूपच माणसं आता आजारी पडलेली असतात, हॉस्पिटलमध्ये येत असतात, सगळ्यांच्या पोटात दुखत असतं. मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची मदत करत असते, त्यांना इकडे हॉस्पिटलला घेऊन येत असते. त्याच वेळेस आता मंजिरी डॉक्टरांजवळ येते आणि विचारू लागते, डॉक्टर हे सगळं काय आहे, पंढरपुरात हे काय घडतंय, सगळे लोक कसे आजारी पडतायत, सगळ्यांचा जीव का जातोय? त्यावर लगेच आता डॉक्टर मंजिरी, अगं मला समजत नाही पंढरपुरात हे कुठलं संकट आलंय, हा कुठला तरी आजार आलाय मंजिरी आणि यावरती इथे उपचार नाही होते. तेव्हा लगेच मंजिरीला तर धक्काच बसतो. मंजिरी आता विठुरायाकडे हात जोडतच म्हणू लागते, विठुराया अरे हे सगळं काय घडतंय आणि हे सगळं घडत असताना तू शांतपणे कसा बघू शकतोस? अरे विठुराया, पंढरपुरामध्ये खूप मोठं संकट आलंय, कसला आजार आहे ज्यावरती उपचारही नाही आहे आणि त्यातल्या त्यात राया इथे नाही, त्यामुळे विठुराया काही कर, रायाला पाठवून दे रे, खरंच त्याची इथे खूप गरज आहे, कुठे राया तू, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे राया मात्र शांतपणे इकडे दिंडीत भजन चालू असतं, बसलेलं असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणत असतो, नाही नाही काय करू, माझं मन एक सांगतंय, मला एक वाटतंय, मला ना काहीतरी विचित्रच असं वाटतंय, पंढरपुरात सगळं काही ठीक असेल ना, काय चालू असेल तिकडं, काही घडत तर नसेल ना तिथे, असा विचार करत असतानाच एक वारकरी धावतच येतो आणि सगळ्या लोकांना सांगू लागतो, मला नाही वाटत या वर्षी आपली दिंडी पंढरपुरात पोहोचेल म्हणून. तेव्हा लगेच आता सगळे वारकरी म्हणू लागतात, काय बोलतोय तू, असं काय झाले पंढरपुरामध्ये? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे पंढरपुरावरती खूप मोठं संकट आलंय, सगळे लोक आजारी पडतायत, लहान मुले असे पाखरासारखी तडफडून मरतायत. तेव्हा लगेच आता हे सगळं ऐकून रायाला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच आता ते माणसं म्हणू लागतात, नाही नाही, अरे विठुरायाची नगरी ती, तिकडे असं कसं होऊ शकतं, ही चुकीची बातमी असेल. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही चुकीची बातमी नाही आहे, अगदी बरोबर आहे, मला नाही वाटत आपली दिंडी यंदा पंढरपूरला जाईल म्हणून. त्याच वेळेस राया येतो आणि त्या माणसाला म्हणू लागतो, ए तोंडाला येईल म्हणून काही काय बोलतो रे? उचलली जीभ लावली टाळाला. अरे विठुरायाची नगरी ती, विठुरायाच्या नगरीत असं काही होऊ शकत नाही हं. तेव्हा लगेच तो माणूस ओरडतच रायाला म्हणू लागतो, ए मला काय बोलतो, मी जे ऐकलंय ते सांगतोय आणि हेच खरंय. पंढरपुरावरती खूप मोठं संकट आलंय, सगळी लोक मरतायत तिकडे. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया लागतो, काय असं जर असेल तर मला लगेच पंढरपूरला निघावं लागेल. नाही नाही नाही, माझ्या पंढरपुरात असं होऊच शकत नाही. तेवढ्यात लगेच राया पुन्हा थबकतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, ही बातमी खोटी असेल तर? जर खरंच असं असतं तर मला डिफिकल्ट आणि डंकीने फोन करून कळवलं असतं. नाही नाही नाही, मी नाही जाणार, हे सगळं खोटं असेल कदाचित. आणि विठुराया, अरे तुझ्या पंढरीची तुला काळजी घ्यायची रे, तू काहीतरी कर विठुराया, असे आता राया विठुरायाकडे म्हणत असतो. त्याच वेळेस ती माऊली येते आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवते आणि लागते, काय रे, अरे मनाचं ऐकणार आहे की स्वतःचंच घोडं दामटवणार आहे? तेव्हा लगेच राया त्या माऊलीकडे बघत राहतो. त्यावरती माऊली म्हणू लागते, तुझं मन सांगतंय ना तुला, अरे मग ही लढाई तुझी आणि ती तुलाच लढायची, त्यामुळे तू तुझ्या अंतरात्म्याचं ऐक. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही माऊली, मला खरंच कळत नाही आहे गं, मी काय करावं काही सुचत नाही, माझं मन एक सांगतंय आणि मला दुसरंच वाटतंय, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अरे मग अशा वेळेस ना आपल्या अंतर्मनाचं ऐकायचं असतं. तुला माहिती आहे, आपलं अंतर्मन जे काही सांगतं ना ते नेहमी खरं असतं आणि ज्या वेळेस आपल्याला काही सुचत नाही, कुठला मार्ग निवडावा हे कळत नाही ना, त्यावेळेस आपण आपल्या अंतर्मनाचं ऐकलं पाहिजे आणि तुला आता तेच करायचं आहे. तेव्हा लगेच राया लागतो, काय म्हणजे मला आता पंढरपूरला परत जावं लागेल, असे म्हणून आता राया मात्र त्या माऊलीकडे बघत असतो. त्यावर आता इकडे मात्र मंदिरासमोर गुरुजी सगळ्या लोकांना शांत करत असतात. तेव्हा लोक ओरडत म्हणत असतात, गुरुजी नाही नाही, यावरती आता उपाय तुम्हालाच सांगायचा आहे. तेव्हा गुरुजी म्हणू लागते, थांबा मी बघतो काय करायचं ते, असे म्हणून गुरुजी आता मंदिरात येतात, विठुरायाचं दर्शन घेतात. आता गुरुजींनी तिथेच होम हवन सुरू केलेलं असतं, पूजापाठ सुरू झालेले असतात. सगळे लोक मात्र शांत उभे असतात. नानाजीजीला तर धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, समजलं आता तरी तुम्हाला, मी सांगत होतो त्या रायाला पाठीशी घालू नका, त्या रायाने पाप केलंय आणि या सगळ्यात तुम्ही साथीदार झालाय का, तुम्ही त्याला पाठीशी घालून खूप मोठी चूक केली आणि अजूनही तुम्हाला तुमची चूक सुधारायची वेळ आहे बरं का, नाहीतर अख्खच्या अख्खं गाव नष्ट होऊन जाईल. आज फक्त पोरं मरतायत, उद्या माणसंही मरतील, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय ते नीट विचार करून करा. तेवढ्यात लगेच जीजी म्हणू लागते, जय अरे काय बोलतोय तू, हे बघ राया असं काही करणार नाही या. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ओ जीजी बंद करा तुमची बडबड, कशाला आलात तुम्ही इकडे, त्या रायाचं समर्थन करायला आलात का? अहो तो जरी तुम्हाला मुलासारखा वाटत असला ना तरी तो चोर आहे चोर, आणि चोरी करून कुठे पळालाय तुमचा मुलगा माहिती आहे का तुम्हाला? नाही ना, मग त्याचं समर्थन करायला का आलाय तिकडे? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो जाऊबाई बोला ना, तुमचा तो चोर पोरगा कुठे गेला सांगा ना, सांगा गाववाल्यांना.
तेव्हा लगेच आता जीजी ओरडतच म्हणू लागते, शशिकला किती वेळा सांगू रायाने चोरी केलेली नाहीये. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ शशिकला, राया असं करू शकत नाही या. तेव्हा शशिकला लागते, वा जाऊबाई भाऊजी खरंच खूप बाजू घेता हो त्या गुंडाची, कारण तुम्हाला आई आई करत असतो ना तो, पण शेवटी चोरी करून पळून गेला. किती दिवस झाले तुमचा तो मुलगा बेपत्ता आहे, कुठे तुम्हाला माहिती नाही ना? मग गप्प बसा, त्याचं समर्थन करू नका. तेव्हा लगेच आता जय गावाल्यांना म्हणू लागतो, यांचं ऐकू नका, कारण यांच्या घरात अजून कोणी मेलं नाही आहे ना, पण तुमच्या घरात काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही तुमचा विचार करा, या गावाचा विचार करा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आणि हो ती मंजिरी या सगळ्यात साथीदार आहे, त्या रायाला त्या साथ देणारी ती म्हणजे ती मंजिरी, आणि तुम्ही तिला पाठीशी घातलंय, त्यामुळे आता तर प्रकोप होणारच, हे गाव आता खूप काही भोगणार, खूप मोठं संकट येणार. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, नाही नाही असं होता कामा नये, यावरती काहीतरी मार्ग काढायलाच पाहिजे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो ना, मग ती पांढऱ्या पायाची अवदसाची मंजिरी आपल्या गावात आहे ना, तिला शिक्षा करा. ती ती जेव्हा या गावात आपल्या गावात आली ना तेव्हाच तिने पहिल्याच दिवशी नवऱ्याला गिळलं आणि आता आता या गावच्या लहान मुलांना गिळायला बसली ती. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, शशिकला तोंडाला येईल ते बोलू नको, माझी मंजिरी अशी नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई तुमची ती विधवा मंजिरी कशी ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे आता हे गाव नष्ट होणार म्हणजे होणार आणि हे सगळं त्या राया आणि मंजिरीमुळे होतंय. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, बास पुरे झालं आता. आता गुरुजी लगेच पूजेवरनं उठून इकडे गावकऱ्यांसमोर येतात. तेव्हा गाववाले म्हणू लागतात, गुरुजी तुम्हीच काहीतरी उपाय सांगा, प्लीज गुरुजी काहीतरी करा, गुरुजी हे सगळं थांबवा. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे सगळं थांबवणं आता आपल्या हातात नाही आहे, कारण या पंढरीच्या विठुरायाचा कोप झालाय आणि तो सगळ्यांना भोगावाच लागणार. तेव्हा सगळे लोक ओरडत रडत म्हणू लागतात, नाही गुरुजी असं नका करू, प्लीज गुरुजी काहीतरी उपाय सांगा, नक्की काहीतरी मार्ग असेल ज्यामुळे हे सगळं थांबेल. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो ना, मग ज्याने ही चोरी केली त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेव्हा त्याला शिक्षा होईल तेव्हाच हे सगळं थांबेल, नाहीतर हे असंच घडत राहणार आणि अजून मोठं संकट येणार. तेव्हा जय लागतो, बघितलं ऐकलं महागुरुजींचं बोलणं, तुम्ही त्या रायाला पाठीशी घातलंय आणि त्याची साथीदार ती मंजिरी तिलाही तुम्ही वाचवलंय, त्यामुळे हे सगळं तुम्हाला भोगावाच लागणार. त्यावर लगेच गावातील लोक म्हणू लागतात, पण राया असं करूच शकत नाही, लहानपणापासून आम्ही त्याला इथे वाढलेलं बघितलंय, तो चोर नाही आहे हो. त्यावर आता जैने जी बाहेरच्या गावची माणसं बोलवली असतात त्यातला एक माणूस म्हणू लागतो, ए काय बोलतोय तू, अरे एवढं सगळं गावात घडतंय तरी तू त्या रायाची बाजू घेतोय, अरे लहानपणापासून चोर गुंडच आहे तो राया आणि त्यानेच हे पैसे बघून त्याची तर फाकली आणि गेलाय चोरी करून पळून. जर तुमच्या रायाने चोरी नसती केली तर कशाला निघून गेला असता? सांगा ना, कुठे तुमचा राया? त्यावर लगेच एक बाई म्हणू लागते, हो या रायानेच हे सगळं केलंय म्हणून तर गाव सोडून निघून गेलाय ना. आणि त्याची साथीदार ती त्याची मैत्रीण मंजिरी, तिच्याकडे काही पैसे ठेवून गेलाय म्हणून तर तिच्याकडे ते पैसे सापडले ना. आता मात्र नानाजीजीला धक्का बसतो. आता सगळे गाववाले तर आपल्या मंजिरीवरती नाव घेत आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, माझ्या मंजिरीने असं काहीही केले नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ओ जीजी गप्प बसा, खरं तर ना या सगळ्यात ना तुमचा पण वाटा आहे, तुम्ही पण या कटात सामील होता ना, म्हणून तर त्यांना वाचवण्यासाठी इकडे आलात ना. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, थांबा, कोणीही काही बोलायचं नाही. तुम्हाला जर हे सगळं थांबवायचं असेल तर तुम्हाला त्या पाप्यांना शिक्षा करावीच लागेल. जेव्हा त्यांना शिक्षा होईल तेव्हाच हे सगळं थांबेल, तेव्हाच देव शांत होईल. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, म्हणजे आता काय करायचे? त्यावर जय म्हणू लागतो, आता एकच करायचे, आता राया इथे नाही आहे पण त्याची साथीदार ती मंजिरी अजून गावातच आहे. आपल्याला त्या मंजिरीला शिक्षा करायलाच हवी, तरच हे सगळं शांत होईल आणि हे सगळं थांबेल. नाहीतर असेच लोक मरत राहणार, अशीच पोरी मरत राहणार. तुम्हाला नीट लक्षात येते ना? या मुलाकडे बघा, त्याच्या आईकडे बघा, बघा बघा ती कशी रडते, कशी कळवळते. तुम्हालाही तुमच्या घरातली मुलं अशी गेल्यानंतर रडायचं आहे का, कळवळायचं आहे का सांगा. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, नाही नाही, आम्हाला अशी परिस्थिती नको आहे, आम्हाला आमची पोरं हवीत, हे सगळं थांबवा गुरुजी. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो ना, मग तुम्हालाच आता जे करायचं आहे ना ते करावं लागेल, कारण तुम्ही खूप मोठं पाप केलं आहे, चोराची साथ दिली, त्यामुळे आता जेव्हा चोराला शिक्षा होईल तेव्हाच हे सगळं थांबेल. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, जय शशिकला हे सगळं काय चालू आहे, किती वेळा सांगायचं रायाने असं काहीही केलं नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, जय उगाच गाववाल्यांना भडकवण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी मी कशाला भडकू गाववाल्यांना, मी फक्त सत्य परिस्थिती सांगतोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई आणि त्याचा काय गाववाल्यांना भडकवून फायदा आहे हो, अहो त्याला खरं तर ना गाववाल्यांची अशी परिस्थिती बघवत नाही हो, बघा कशी पोरं मरतायत म्हणून हे सगळं करतोय तो. आणि जाऊबाई आता तुम्ही मध्ये बोलू नका, हे सगळं गावावर जे संकट कोसळलंय ना त्याचं निवारण व्हायलाच पाहिजे. त्यावर आता सगळे गाववाले आरडाओरडा करू लागतात. तेव्हा लगेच इकडे रायाला मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, तो विचार करत बसलेला असतो. त्याच वेळेस आता ती माऊली मात्र रायाकडे बघून हसत असते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, ही कोण आहे? ही माऊली देवर्षी आहे की मनकौली आहे? हिला माझ्या मनातलं कसं कळतंय आणि माझ्याकडेच बघत असते निसती. नाही नाही नाही, मला ना आता माझ्या मनातलं हिला कळूच द्यायचं नाही, मी काही कळूच देणार नाही हिला, कसं समजतं हिला माझ्या मनातलं, असे म्हणून राया आता त्या माऊलीकडे बघत असतो. त्याच वेळेस ती माऊली रायाला खुणावते. आता लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, ती जर इकडे आली ना तर माझं खूप डोकं खाईल, जा पंढरपूरला, जा पंढरपूरला, त्यापेक्षा मीच तिच्याकडे जातो, असे म्हणून राया त्या माऊलीजवळ येतो. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, बैस बैस इथे, काय झालंय, चलबिचल चालू आहे का तुझ्या मनात?
तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय कसली चलबिचल, असं काहीच नाही. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अरे किती खोटं बोलशील, तुझ्या मनातलं सगळं कळतंय रे मला. आणि हे बघ, तुला जर अजूनही तुझ्या अंतर्मनाचं ऐकायचं नसेल तर नको ऐकू, पण वेळ नक्की येणार, असं करू नको, वेळ निघून जाईल आणि मग तू पंढरपूरला जाशील, त्यामुळे वेळेत निघ. असे आता रायाने त्या माऊलीचे शब्द ऐकताच रायाला मात्र धक्काच बसतो. ही माऊली असं काय बोलते, वेळ निघून जाईल म्हणजे? आता मात्र राया विचार करत असतो. त्याच वेळेस इकडे जय गाववाल्यांना म्हणू लागतो, हे बघा, त्या रायाने पाप केलंय, त्याच्या पापाचा घडा भरलाय, त्यामुळे तुम्ही त्या रायाचं समर्थन करू नका, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, अगदी बरोबर, जेव्हा त्या रायाला शिक्षा होईल तेव्हाच हे सगळं थांबेल आणि त्यासाठी आपल्याला या मंदिरातली मूर्ती बदलावी लागेल. ही मूर्ती जिच्यामुळे या गावात कोप झालाय, ही मूर्ती आपल्याला बदलावी लागेल आणि आपल्याला दुसऱ्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तिची स्थापना करावी लागेल. हो, पण त्याआधी आपल्याला या चोरांना शिक्षा द्यावीच लागेल, तरच हा कोप थांबेल, हे संकट टळेल. आता मात्र सगळे गाववाले म्हणू लागतात, हो चालेल, राया आणि मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, असे सगळे गाववाले आता ओरडू लागतात. आता मात्र नानाजीजी खूपच घाबरतात. इकडे शशिकला आणि जय मात्र खूप खुश झालेले असतात. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, काय फेकलं या गुरुजीने, खरंच सगळे गाववाले तर मंजिरी आणि रायाच्या विरोधात झाले, आता तर बघायला मज्जाच येणार, असे म्हणून शशिकलाही खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस इकडे आता घरी मंजिरी आलेली असते. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आले असतं. तेव्हा मंजिरी आता विठुरायाकडे हात जोडत म्हणू लागते, विठुराया अरे काय कमरेवर हात देऊन बघत बसलाय, अरे तुझ्या पंढरपुरात सगळे लोक जीवासाठी तडफडतायत आणि हे सगळं काय होतंय, अरे विठुराया काहीतरी कर रे, तू लवकरात लवकर ये आणि लोकांची मदत कर, नाहीतर निदान रायाला तरी पाठवून दे. कुठे गेलाय राया, प्लीज विठुराया, रायाची इथे गरज आहे रे, त्याला लवकर पाठवून दे, असे आता मंजिरी विठुरायाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता महागुरुजींच्या सांगण्यावरनं आता गावात विठुरायाच्या दुसऱ्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी सगळेजण तयार झालेले असतात. सगळे लोक आता मंदिरात आलेले असतात. तेव्हा लगेच आता विठुरायाची मूर्ती तिकडे आणलेली असते. आता प्राणप्रतिष्ठा करण्याआधीच ज्यांनी चोरी केली त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे असं गुरुजींनी सांगितले असतं. त्यामुळे जय लगेच मंजिरीला ओढत घेऊन येतो आणि गाववाल्यांना म्हणू लागतो, हे बघा ही आहे चोर आणि हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे, तरच आपल्या गावावरचं संकट टळेल, अनर्थ टळेल. तेव्हा गाववाले म्हणू लागतात, हो मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता मंजिरी जोरजोरात ओरडून सांगत असते, मी काही केलेलं नाही, मला शिक्षा नका करू, मी खरंच काही केलं नाही. तेवढ्यात तिकडनं राया येतो आणि म्हणू लागतो, हो हीच चोर आहे, हिनेच चोरी केली, हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे.
आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. मंजिरी रायाजवळ येते आणि सनकन त्याच्या एक कानाखाली ओढते. तेव्हा राया लागतो, मिस फायर, जशी सनसनीत माझ्या कानाखाली ओढली ना तसाच झणझणीत आवाज काढून या लोकांना सांग, तू काहीही केले नाही आहे, तू मिस फायर आहे. असे म्हणून राया लगेच मंजिरीचा हात पकडतो आणि ओढतच तिला विठुरायाच्या मूर्तीजवळ घेऊन जातो आणि विठुरायाच्या पायाखाली जी वीट असते ती वीट काढून राया मिस फायरच्या हातात देतो आणि लागतो, घे मिस फायर, फिरव आणि जिरव सगळ्यांची. आता मंजिरी लगेच ती वीट आपल्या ओढणीला बांधते आणि गरागर फिरवू लागते. आता मात्र सगळे लोक घाबरतात. आता राया आलेला असतो, पण या घोरपडे आणि शशिकलाचा डाव राया कसा ओळखणार आणि या गाववाल्यांवरचं संकट कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.